छत्तीसगड राज्यातील विविध चकमकींमध्ये सहभागी राहिलेल्या एका जहाल नक्षल्याने आज मंगळवारी गडचिरोली येथे केंद्रीय राखीव दलाच्या पोलिसांपुढे आत्मसमर्पण केले. गणेश गट्टा पुनेम असे आत्मसमर्पित नक्षल्याचे नाव असून तो छत्तीसगड राज्यातील बिजापूर जिल्ह्यातील बेच्छापाल येथील रहिवासी आहे. गणेश पुनेम हा 2017मध्ये छत्तीसगड राज्यातील भैरमगड भागातील नक्षल्यांच्या पुरवठा समितीत सहभागी झाला. 2018पर्यंत तो या समितीचा उपकमांडर होता. 2017मध्ये छत्तीसगडच्या मिरतूर आणि 2022मध्ये तिम्मेनार येथे झालेल्या चकमकींमध्ये त्याचा सहभाग होता. महाराष्ट्र शासनाने त्यांच्यावर 6 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केले होते. आज गणेश पुनेम याने केंद्रीय राखीव दलाचे पोलीस उपमहानिरीक्षक जगदीश मीणा यांच्यापुढे आत्मसमर्पण केले. त्यानंतर त्याला गडचिरोली जिल्हा पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आले. याप्रसंगी केंद्रीय राखीव दलाचे उपकमांडर नितीन कुमार उपस्थित होते. 2022 पासून आतापर्यंत 14 नक्षल्यांनी गडचिरोली पोलिसांपुढे आत्मसमर्पण केले आहे.